नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जूचंद्र. काय चालू आहे तुम्हा राजकारण्यांचं? मी प्रत्येक पक्षाच्या राजकारण्याला बोलत आहे. आज जूचंद्र गावात पाणी का नाही? कधी पण लाईट का जाते? अंतर्गत रस्ते का होत नाही? अंतर्गत गटारे साफ का होत नाही? नाले कसे पण का बांधतात की त्यावरचे पूल वाहतूक योग्य नाही? मी म्हणतो, पाण्याचा जो प्रश्न आहे, पाणी या गावात आलं नाही हा काय संसदेमध्ये मांडण्याचा प्रश्न आहे का? नेहमी मिळणाऱ्या सुविधा आता इलेक्शन जवळ आल्यावर विस्कळीत का होत आहे बरं? मी सुद्धा इलेक्शन लढवलेला माणूस आहे, पण मी पाण्यासाठीच इलेक्शन लढवले आणि आजपर्यंत कोणताही जातीभेद न करता, पक्षपात न करता लोकांच्या सेवेसाठी अहोरात्र झटत आहे. पण राजकारण तुमचं काय चालू आहे? तुम्ही आपसात कधी वैमनस्य करता, कधी युती करता, कधी महाविकास आघाडी बनवता. माझ्या राजकारणी मित्रांनो, यामध्ये माझ्या नागरिकांचा काय दोष आहे? ते तुम्ही युती केल्यावर सर्वजण एकमेकाशी बोलून चालून राहायला लागले, नंतर परत महाविकास आघाडी झाल्यावर परत एकमेकांचे शत्रू झाले का? माझ्या राजकारणी मित्रांनो, माझ्या नागरिकांचं खेळणं करून टाकलाय तुम्ही. तुम्ही माझ्या नागरिकांना एक खेळणं समजता का? गेलं, मेलं, तुटलं, फसलं तरी तुम्हाला त्याचा सोयर सुतक नसतं. माझ्या जूचंद्र गावाचा पाणी प्रश्न, विजेचा प्रश्न कोणता खासदार आणि कोण संसदेमध्ये मांडणार आहे, कोणता आमदार मांडणार आहे? हा विषय आधी संसदेमध्ये जूचंद्र गावासाठी मांडला जाऊ शकतो का? का माझ्या भोळ्या भाबड्या नागरिकांना फसवत आहात तुम्ही? पालघर जिल्ह्यातून आणि बोईसर जिल्ह्यातून खासदार आमदार दिल्लीला जायला सज्ज झालेत, पण माझे जुचंद्राचे गावकरी ग्रामस्थ ते जुचंद्र गावातच राहणार आहेत. मी त्यांच्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहे. रस्ते, पाणी, वीज, पूल, वाहतूक कोंडी, गटारे अशा अनेक कामांसाठी झटताना माझे व्हिडिओ तुम्ही सचिन सुभाष राणे जुचंद्र या चॅनलवर पाहू शकता. मग मी एकटा जर अशा सुविधा जर मी तुम्हाला देऊ शकतो, मग संसदेत जाण्याची आणि असे न मांडता येणारे प्रश्न, खोटे नाटे फसवून भोळ्या भाबड्या नागरिकांना दिशाभूल करणारे विषय घेऊन लोकांच्या सुखसुविधांवर गदा कशाला आणताय बरं? का माझी 2.5 वर्षाची मेहनत पाण्यात घालताय? माझ्या राजकारणी मित्रांनो, बरोबर ना? राग येतोय ना, येऊ देत, मला पर्वा नाही त्याची. प्रत्येक गोष्ट मी व्हिडिओ काढल्यावर पाठपुरावा केला आहे. मग ग्रामपंचायत चंद्रपाडा असू दे, महानगरपालिका जुचंद्र असू दे, मोठमोठे नेते असू देत, मोठमोठे पदाधिकारी असू देत, MECBचे अधिकारी असू देत, PWDचे अधिकारी असू देत, फक्त जुचंद्र गावासाठीच नाही तर या विभागातल्या प्रत्येक सर्व गावासाठी, टिवरी, राजावडी, बापाने, वाकीपाडा, चंद्रपाडा, कुपरीपाडा, बघा अशा मोठ्या प्रमाणात माझे व्हिडिओज बोलतात. ते काय संसदेमध्ये जाऊन बोललोय का मी? नाही ना. आज ज्याप्रमाणे नागरिकांच्या सुखसुविधांसाठी मी प्रयत्न करतोय तसे तुम्ही सुद्धा करा ना माझ्या राजकारणी मित्रांनो.
मी एक पत्रकार असून इतकं सगळं करू शकतो, लोकांच्या सुखसुविधा जटू शकतो, मग तुम्ही पण मला या कामात सहकार्य करू शकता ना राजकारणी मित्रांनो? बघा, तुम्ही पण याच गावातले आहात, या गावात राहता, मग या गावातल्या हवेत श्वास घेता, या गावातले पाणी पिता, मग तुमचं घरदार बंगलेसुद्धा आणि नापीक शेतीसुद्धा या गावातच आहे. मग इतकं सारं असून तुम्ही भूमिपुत्र आहात हे कसं विसरलात? मग हे सर्व नागरिक तुमचे बांधव आहेत. मग तुम्ही एकमेकांची सेवा करणं, एकमेकांची बांधिलकी ठेवणं हे तुमचं कर्तव्य आहे. मग तुम्ही एकमेकांना अशा प्रकारे सुखसुविधा देत आहात की नाही हा प्रश्न आधी विचारा स्वतःला. सुखसुविधा त्यांच्यासाठी नाही तर तुमच्यासाठी पण आहे हे कसं सुद्धा विसरता तुम्ही? मग आपणच आपल्या गावाचा विकास करायला हवा. बाहेरचा कोणी दुसरा येणार नाही तुमची आणि आमची सेवा करायला, सुखसुविधा द्यायला. निवडून आल्यावर ते सर्वजण दिल्ली ठाण मांडून बसतील, या जूचंद्र गावाकडे पुन्हा येतील का असं वाटतंय तुम्हाला? हो, मतांचं राजकारण आहे. जिल्हा परिषदेचा उमेदवार कधी संसदेमध्ये जातो का हा प्रश्न आधी स्वतःला विचारा. जिल्हास्तरीय आहेत सर्वजण, मग संसदेमध्ये जाऊन करणार तरी काय? दुसऱ्यांनी मांडलेल्या प्रश्नाला प्रत्युत्तर देताना कसं देणार? की फक्त बेंचवर हात आपटत घेण्यासाठी जात आहेत? हे सर्वजण आधी प्रश्न आधी स्वतःला विचारा. जर खासदार आमदार असून तुम्ही पालघर आणि बोईसर साठी काही करू शकला नाही तर संसदेमध्ये जाऊन काय मोठे दिवे लावणार आहात का तुम्ही? जरा स्वतःला विचारा. कोणीतरी एक जण निवडून येणार, लाल दिव्याच्या गाडीतून फिरणार, तिथे दिल्लीला जाऊन फ्रीजमधलं अन्न खाणार, त्या प्रदूषणयुक्त वातावरणात दिल्लीच्या माहोलमध्ये दिवस कंठीत काढणार, तेच गटराचे पाणी फिल्टर होऊन येणार, तेच पिणार. माझ्या उमेदवार मित्रांनो, जी मजा गावाकडे आहे ना ती शहरात नाही हो. दिल्लीला प्रदूषणामुळे दिल्लीतील आग्र्यातला ताजमहलसुद्धा काळा पडला आहे. कशाला त्या दिल्लीची वाट धरताय? पण आता तुम्ही जण ठरवलंच आहे जायचं त्या जावा, पण माझ्याही शुभेच्छा आहेत. पण माझ्या जूचंद्र गावासाठी तिकडे जाऊन काहीतरी करणार हा मात्र बनाव करू नका. आम्ही आमच्या गावाचं कल्याण करायला समर्थ आहोत. जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी. धन्यवाद.